राज्यातील कारागृहांमध्ये सन दोन हजार तेवीस ते चालू वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षांमध्ये रेशन, कॅन्टीन आणि विद्युत उपकरणांच्या खरेदीमध्ये जवळपास पाचशे कोटी रुपयांहून अधिक रकमेचा घोटाळा झाला असून यामध्ये राज्यातील अनेक बड्या अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचा गंभीर आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी pune येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केला. या संदर्भात बोलताना राजू शेट्टी म्हणाले, राज्यातील कारागृहांमध्ये कैद्यांच्या पालनपोषणासाठी राज्य सरकार वर्षाकाठी शेकडो कोटी रुपये खर्च करत असते. रेशन आणि कॅन्टीनमधून कारागृहातील कैद्यांसाठी दैनंदिन लागणारे गहू, तांदूळ, साखर, डाळी, दूध, फळे, भाजीपाला, कांदा, बटाटा, चिकन, मटण, अंडी, बेकरी पदार्थ यासारखे दैनंदिन पदार्थ खरेदी करण्यात येतात. राज्य सरकारचा कारागृह विभाग सेंट्रलाइज पद्धतीने निविदा प्रक्रिया करून राज्यातील सर्व कारागृहांसाठी रेशन आणि कॅन्टीनमधील साहित्यांची खरेदी करत असते. सेंट्रलाइज पद्धतीने खरेदी करत असताना साहित्याचे दर भरमसाठ वाढवलेले असून मंत्रालयीन आणि इतर उपगृहांमध्ये खरेदी करण्यात येणारे साहित्य आणि कारागृहातील खरेदी करण्यात आलेल्या साहित्यातील दरांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याचबरोबर याच पद्धतीने विद्युत उपकरणांसह कारागृहात लागणाऱ्या अन्य साहित्यांची खरेदी केली जाते. या खरेदीमध्ये मोठी तफावत असल्याचे स्पष्टपणे दिसू लागले असून यामध्ये अधिकारी यांच्या संगनमताने घोटाळा झाला असल्याचे उघडकीस आले आहे. याबरोबरच अशी खरेदी होत असताना गुणवत्तापूर्ण आणि उच्च प्रतीचा माल पुरवठा करणे बंधनकारक असताना देखील अनेक कारागृहांमध्ये नाशवंत, मुदतबाह्य, निकृष्ट, सुमार दर्जाचे बुरशीजन्य माल पुरवठा केला असल्याचे कारागृह अधीक्षकांनी आणि कारागृहातील कैद्यांनी वेळोवेळी लेखी स्वरूपात कळवल्यानंतरही कोणतीच कारवाई झालेली नाही, असे शेट्टी यांनी नमूद केले.
राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक तुरुंग श्री अमिताभ गुप्ता आणि पोलीस महानिरीक्षक जालंधर सुपेकर यांच्या काळामध्ये कैद्यांच्यासाठी ज्या वेगवेगळ्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत, गहू, तांदूळ, साखर असेल किंवा अगदी साबण, फरसाणपासून ते वॉशिंग मशीनपासून ज्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत त्या खरेदीमध्ये एका बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे. दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण वस्तू मिळालेल्या नाहीत, उलट निकृष्ट दर्जाच्या आणि किड कीड लागलेल्या कडवट अशा प्रकारच्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत असं तुरुंग महानिरीक्षक मुंबई यांचं पत्रही मी मगाशी दाखवलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला किमती मात्र प्रचंड आहेत. अगदी महाराष्ट्र सरकारच्याच मंत्रालयाच्या कॅम कॅन्टीनमध्ये खरेदीची जी काही रेट लिस्ट आहे त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक किमतीमध्ये सेंट्रलाइज सिस्टीमच्या नावाखाली काही ठराविक तीन चार खरेदीदाराकडून या वस्तू खरेदी केलेल्या आहेत आणि या साऱ्या खरेदीमध्ये पाचशे कोटी रुपयापेक्षा जास्त रुपयाचा घोटाळा झालेला आहे.
कारागृहामध्ये रेशन विभागात खरेदी करण्यात आलेल्या गहू, तांदूळ, साखर, मीठ, पोहे, गूळ याच्या खरेदीमध्ये प्रति किलो अकरा रुपयांपासून ते तीस रुपयांपर्यंत जादा दराने खरेदी केले असल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, चहा पावडर यासारख्या वस्तूंमध्ये बाजारभावापेक्षा प्रति किलो एकशे दहा रुपये ते अडीचशे रुपये प्रति किलो जादा दराने खरेदी करण्यात आले आहेत. कारागृहामध्ये रेशन आणि कॅन्टीन साहित्याबरोबरच generator, washing machine, drone camera, printer, cooler यामधील खरेदी दरात मोठी तफावत दिसून आली आहे. या पद्धतीने अधिकारी आणि काही ठेकेदार मिळून कारागृहात दरवर्षी करोडो रुपयांचा चुराडा करत आहेत. याबाबत वारंवार तक्रार करूनही राज्य सरकार अथवा प्रशासनाकडून कोणतीच कारवाई करण्यात आलेली नाही, असा आरोपही राजू शेट्टी यांनी केला. कारागृहातील कैद्यांना दिले जाणारे जेवण आणि उपहारगृहातील साहित्य हे निकृष्ट दर्जाचे आणि भेसळयुक्त असते, याचा मी येरवडा कारागृहात कैदी असताना प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे. पाणचट चहा, कच्च्या चपात्या, न शिजवता दिला जाणारा भात, चटणी आणि मीठ नसलेल्या भाज्या आणि आमटी, बुरशीजन्य बेकरी पदार्थ कैद्यांना दिले जात होते. याबाबत संबंधित कारागृह अप्पर पोलीस महासंचालक यांना लेखी तक्रार करून सुद्धा संबंधित भ्रष्ट लोकांच्यावर कोणतीच कारवाई झालेली नाही, असा खुलासा देखील राजू शेट्टी यांनी यावेळी केला.
मी सगळी माहिती गोळा करून जी लिस्ट तयार तयार केली आहे, साधारणपणे सदतीस वस्तूंच्या बाजारभावातली किंमत आणि प्रत्यक्षामध्ये दिलेली किंमत याची तफावत जवळपास एकशे दोन कोटी रुपयाची निघालेली आहे. आणि अशा पद्धतीनं हा जो भ्रष्टाचार आहे तो तो अमिताभ गुप्ता आणि सुपेकर यांच्या कार्यकाळामध्ये झालेला आहे. याची चौक सखोल चौकशी झाली पाहिजे. कैद्यांना जे निकृष्ट दर्जाचं दूध असेल, पनीर असेल, दिवाळीचा फराळ असेल, काजू, बदाम, पिस्ता या सगळ्या वस्तू खरेदी केलेल्या त्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या आहेत आणि याची चौकशी झाली पाहिजे. आणि ही चौकशी होणार नसेल तर या दोन्ही अधिकाऱ्यांची पहिल्यांदा चौकशी झाली पाहिजे आणि त्या काळामध्ये यांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
MoShi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.